आमचे मित्र मान्य असलम मुल्ला यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया याच्या मार्फत सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. असलम मुल्ला हे कराड वार्ताचे संपादक असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन या मुंबई डिजिटल मीडियाने त्यांची सातारा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. असलम मुल्ला यांना विविध वृत्तपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये अनेक वर्षे काम करण्याचा अनुभव आहे. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून येणारा, माणुसकी जपणारा असलम मुल्ला हे एक नाव आहे. त्यांनी आजपर्यंत कराड वार्ताच्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. असलम मुल्ला हे नेहमीच न्यायासाठी धडपडणारं व्यक्तिमत्व म्हणून कराड तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि ते नेहमीच सर्वसामान्यांसाठी काम करण्यासाठी अग्रेसर असतात. मी भारतीय जनता पार्टी कराड शहराच्या वतीनं त्यांच्या या नवीन भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.